धनगर आरक्षणाचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा प्रश्न, एवढे गंभीर प्रश्न, तरुण पोरांना नोकऱ्या मिळणार, शिक्षण होईना, असे गंभीर प्रश्न आहेत. खासदार एक शब्द या कुठल्याही मुद्द्यावर बोलले नाही. ना ड्रायपोर्ट करू शकले, ना एअरपोर्ट करू शकले, काही केलं नाही. ते एअरपोर्टची जमिनीचे प्लॉटिंग पाडून व्यापाऱ्यांना विकण्यात खासदार पुढे होते. सुदैवाने लोक शानी झाले आणि ते हाणून पाडले. अजूनही खासदार म्हणतात, तिथं मला 350 एकर जमीन मिळाली तर मी तिथं एअरपोर्ट करू. एअरपोर्ट करू म्हणत नाही, काय म्हणतात? 350 एकर. आता तिथं हाय 150 एकर जमीन, काय करू मग? लोकांची हलायची आहे. मग 150 एकरात दुसऱ्या कुठल्या गावात एअरपोर्ट झालं नाही का? दोघीच नाही ना, मला सांगितलं. ह्यांना कोण सांगितलं? ह्यांच्या ना हे तर म्हणत तेच, एअरपोर्ट जिल्ह्यात करीन, तिथं करीन म्हणत नाही. तुम्ही ऐकला का? त्यांच्या घोषणामध्ये काय, जाहीरनाम्यात काय म्हणतात? सांगलीत एअरपोर्ट करू असं खासदार म्हणतात. त्या जागेवर म्हणत नाही का? त्या जागेवर म्हणत नाही का? ती जागा इकायचं ऍडव्हान्स ऑलरेडी घेऊन बसलेले. तुमच्या मालकीचा कारखाना. परवा देवेंद्र फडणवीस, अजितदादा सगळे स्टेजवर आहेत, त्या मंचावर बोलले की एक दोन कारखाने माझे, एक कारखाना मी इकला. तुझ्या बापाचा होता इकाला?
बरोबर.
हा तो खानापूर तालुक्याच्या जनतेला कारखाना होता. तुम्ही अजूनही माझ्या संपतराव नानांचे तुमचे त्यावेळेचे.